जय शिवराय मित्रांनो, मी bhagwat chavan स्वागत करतो आपले माझ्या Maharastrachi Yojna या यूट्यूब चॅनेलवरती. मित्रांनो, महाराष्ट्रातील सदतीसावा जिल्हा म्हणून नुकतीच उदगीर या जिल्ह्याची घोषणा झालेली आहे. हा ह्या जिल्ह्याची अंमलबजावणी येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीपासून होणार आहे, अशी माहिती संजय बनसोडे यांनी दिलेली आहे. ते सध्या उदगीर या विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. तर मित्रांनो, हा जिल्हा उमाकांत दांगट या समितीच्या शिफारशीनुसार स्थापन होत आहे. आपणास माहिती असावे की उमाकांत दांगट ही समिती महाराष्ट्र शासनाने दोन हजार चौदा साली स्थापन केली होती. याच समितीच्या अहवालानुसार आपल्या राज्यातील ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून पालघर हा नवीन एक जिल्हा निर्माण केला होता. त्या जिल्ह्याचा क्रमांक महाराष्ट्रातील छत्तीसवा जिल्हा असा होता. तर आता माहिती अशी समोर येत आहे की महाराष्ट्रातील सदतीसावा जिल्हा म्हणून उदगीर या जिल्ह्याची घोषणा करण्यात आलेली आहे. तसेच या उदगीर या जिल्ह्यासाठी आर टी ओ क्रमांक एम एच पंचावन्न असा देण्यात आलेला आहे. तर या नवीन होणाऱ्या उदगीर जिल्ह्यामध्ये उदगीर, अहमदपूर, जळकोट आणि देवणी असे चार तालुके, तर नांदेड जिल्ह्यातील कंधार, मुखेड आणि एक नवीन बाऱ्हाळी नावाचा तालुका निर्माण करून असे सहा ते सात तालुके मिळून नवीन उदगीर जिल्हा निर्माण होणार आहे, अशी माहिती संजय बनसोडे यांनी दिलेली आहे. ह्या जिल्ह्यासाठी लागणारे सर्व शासकीय कार्यालये, त्यांच्या इमारती ह्या सज्ज आहेत, अशी देखील त्यांनी माहिती दिलेली आहे. तर पहा मित्रांनो, दोन हजार चौदामध्ये स्थापन केलेल्या समितीच्या अहवालानुसार राज्यात आणखी काही म्हणजे बावीस जिल्हे निर्माण होण्याची शक्यता आहे व तसा प्रस्तावही आहे. त्यामध्ये नंबर एक, लातूर जिल्ह्यामधून विभाजन होऊन उदगीर हा जिल्हा निर्माण व्हावा तशी उमाकांत दांगट या समितीने शिफारस केलेली होती आणि आता येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्याची घोषणा देखील होणार आहे. त्याच्यानंतर आहे रत्नागिरीमधील मंडणगड हा सुद्धा जिल्हा निर्माण व्हावा अशी या समितीची शिफारस आहे. त्याच्यानंतर आहे सातारा, साताऱ्यामधून माणदेश हा जिल्हा, रायगड जिल्ह्यातून महाड हा जिल्हा, पुण्यामधून शिवनेरी हा जिल्हा, पालघरमधून जव्हार हा जिल्हा, ठाणे जिल्ह्यातून कल्याण व मीरा भाईंदर असे दोन जिल्हे, तर नाशिकमधून मालेगाव व कळवण असे दोन जिल्हे आणि अहिल्यानगरमधून शिर्डी, संगमनेर आणि श्रीरामपूर असे तीन जिल्हे. तसेच मा मराठवाड्यातील बीडमधून अंबाजोगाई, नांदेडमधून किनवट, जळगावमधून भुसावळ, बुलढाणामधून खामगाव, अमरावतीमधून अचलपूर जिल्हा, यवतमाळमधून पुसद, गडचिरोलीमधून अहेरी, चंद्रपूरमधून चिमूर, भंडारामधून साकोली अशा बावीस नवीन जिल्ह्यांची निर्मिती व्हावी अशी शिफारस या समितीने शासनाकडे केलेली आहे. तर मित्रांनो, हे होतं छोटंसं अपडेट की महाराष्ट्रातील सदतीसावा क्रमांकाचा जिल्हा उदगीर म्हणून यास मान्यता मिळालेली आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही Maharastrachi Yojna या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा. धन्यवाद.